रोहामधील सीडी देशमुख कॉलेजला लागून असलेल्या भंगार गोडाऊनला आग लागल्याचा धक्कादायक घडला प्रकार. भंगारचे गोडाऊन रस्त्यालगत असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना याचा नाहक त्रास होत असल्यामुळे हे असेच त्रास आम्ही सतत सहन करायचे का? हे असेच चालणार आहे का? हे बंद होणार कधी? असे रोह्याच्या प्रवाशांकडून बोलताना ऐकावयास मिळत आहे. हे स्क्रॅपचे गोडाऊन सीडी देशमुख कॉलेजला लागून असल्यामुळे याचा त्रास कॉलेजमधील मुलांनाही होऊ शकतो, हे नाकारता येत नाही. भंगारवाले धाटाव औद्योगिक क्षेत्रामध्ये असलेल्या कंपनीतील स्क्रॅप उचलत असून त्यामध्ये केमिकल बॅग, केमिकलचे ड्रम अशा अनेक ज्वालाग्रही वस्तू असतात, त्यामुळे हे धोक्याचे ठरू शकते. तसेच या भंगारवाल्यांची संख्या खूपच वाढलेली असल्यामुळे जागोजागी रस्त्यालगत भंगारवाले आपला व्यवसाय बिनधास्तपणे कोणासही न घाबरता करत आहेत. भंगाराचे गोडाऊन रोहा कोलाड रोडवरती खूप मोठ्या प्रमाणात वाढले असून भंगार व त्याचबरोबर केमिकलमुळे जीवितहानी होण्याअगोदरच प्रशासनाने याची दक्षता घेऊन योग्य ती कारवाई करावी. महाराष्ट्र वेदभूमीसाठी अनंता मस्कर, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.